तर चला भावा बहिणींनो, आलोय आम्ही आता इथं. तुम्हाला सांगते, सामान न्यायला आलोय घरी. तर आय हाय हो का इथं पिशव्या हुडकून देते मला. आय, तुला कसं वाटतंय ग?
चांगलं वाटतंय की मला.
चांगलं वाटतंय ना? आजी झाली तू.
हम्म.
आम्ही गेल्यावर चांगलं वाटतंय का?
ही काय इथं पिशवी आहे, नाही नाही म्हणते तिला पिशवी.
अगं त्यात काहीतरी सामान हे आहे.
आणि मग मी काढून ठेवायचं दुसऱ्या पिशवी.
बरं बरं बरं, हे कोण आहे तुम्हाला सांगते, मला पिशव्या काढून देते इथं. बराबरी मी केली होती एवढीशा पिशवी, ती बसा नाही पण आता पूनम तर आहे दवाखान्यात.
अगं
बरं बरं, टाकतं बघ बसते तर बेडशीट. आता पिंकी तुम्हाला सांगते, शिजर झाल्यामुळं तिला थंडी वाजून यायला लागली आणि त्यात बाळाला
लाव, असं लावायचे असते.
हो काय मायरीचं वेगळंच काहीतरी. मायरीत दड तिथं बसा नाही, इथं बसा नाही, नुसतं हावळा पावळा करते. इथं बस की आईपाशी बस घरी. गार लय लागतंय त्यात तिला सुटर बी नाही.
ए, बस ग माझ्यापाशी झोप.
लय गार लागतंय अगं.
आपण झोप होते ती तशी करते.
ना नानाचा मोबाईल घे की.
नाही, नाही.
नानाचा मोबाईल, नाना मोबाईल देईल तुला. हा खरंच देईल तर. अगं तू तरी पोऱ्या समजून घे की जरा. हा मी येणार.
रातभर पिंगा घालल ती.
मी तुला दवाखान्यात बघ कसे गारट ग. त्यात हायवेनं जायचं इंदापूरला. तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, नीट नीट टाक म्हणजे बस नाही.
जाणार असते खेळायला.
हा जा इथं आहे बरं बस आणि मग इथं खेळायला जा.
नाही, मी येणार.
अवघड साहेब आहे पुरीचं.
ती राहतच नाही अगं, तिला सवय लावली त्यांनी बेकार. मग काय करायचं, सारखी हिंडवायची तिला.
भरलं आईचं चाललंय इकडं भरायचं. आई देती भरून मला सामान. गोदड्या हे ते काय नेले नव्हते आम्ही कशामुळं तुम्हाला सांगते. ह्यात बघ साईडनं बसतंय का ते खाली पडलं.
काय पडतं गं?
त्यात आवी बी आला भाऊ बहिणीनं आवीला आलं तर वाजवायचं का बसलं का?
तेवढंच न्यायचंय ना.
हा आणि ते हे हे आणखी जर्किंग आण बरं पूनम ताईचं. त्यात ह्यातच बांधते आणि ती शूटर बी हा चमचा बी टाक. चालली आवर आवर भावा बहिणीनं. आता पिंकीला बी कसं शिजर झाल्यामुळे तिला बी थंड वाजून यायला लागलेली आहे. पूनम ताई तिथं एकटी दवाखान्यात आहे. आता शिजर झाल्या म्हणल्यानंतर ना एकट्याला नाही काय हँडल करता येत. आता हे चटई बी न्यावं. आता आज आम्ही दोघी आहे तिथं आणि त्यात हो का ही पोरगी, ही पोरगी काय घरी बसाना झाली आता.
तिला कशाला आणला होता मग ती?
ही पिंका वहिनीनं घातला होता ना.
बसव धर आता.
हा बांध किती तू कोणत्या जरी ह्यानं बांध.
हे बी न्यायचंय होय.
हा ती मी घालून जाते, गार लागतंय बायले. तिथं काय आपलं घर आहे हा.
बस नाही त्याच्यात.
बसले ह्या पिशवीत. डबल कर, डबल मग
ओके, पिशवीत टाक,
नको त्या.
तिला हिंडायची सवय लावली सारखी हिंडायची, तर ती बिलकुल माझ्या पशीत राहतच नाही.
पहिलं बस की बाळा, आजी आई पशी बस, नानाचा मोबाईल ये.
किती बी तिचा जीव तोडून.
मी नाही, मी येणार.
मग कशी गाराटते बघ आता तू जाताना, मग तुला कळल कसं काय असतं ते.
ती ठेवू दे की नीट ज्वार ही मला.
भांडे बसले मी, भांडे बसायचे दवाखान्यात ही येतंय जेवण. आता काय आपल्याकडे भांडे ही नसल्यामुळं नाही काय घेतलं. आणि तसं तर जेवणाची काही इच्छा नाही कोणाची बरं का, पण असावं आपलं, कारण की 9 दिवस थांबायचं आहे भावा बहिणीनं, शिजर झालेलं आहे. तर
तिथं जेवण भेटतं ते.
भेटतं की
पण कोण बाया जेवायचं?
मग काय तर.
जेवू वाटत नाही.
बऱ्याच माझ्या भावा बहिणीला उत्सुकता आहे की काय झाली, कुणी म्हणतंय मुलगा झालं, कुणी म्हणतंय मुलगी झालं, कुणी म्हणतंय यूजसाठी खोटं बोलते ते सांगा नाही तर भावा बहिणीनं का आपण सांगायच्या ऐवजी तुम्हाला सांगते पिंकी बी जरा सुधीवर आल्यानंतर न परत तुम्हाला सांगते राजू बी ज्यावेळेस 9 दिवसातनं घरी येतेली त्यावेळेस नक्कीच तुम्हाला खुशखबर जी काय असेल ही तुम्हाला यूट्यूब आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला देतेली, बरोबर आहे का नाही? तर पहिलं तर हो का जी बोलणारे आहेत का नाही ती तर बोलतच राहणार आहे ती, पण खरंच माझी मनापासून त्यांना विनंती आहे काय भावा बहिणींना, कारण की कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींना, तुम्ही आहे ना सध्याची परिस्थिती काय आहे ही बघून जी काय काय भाऊ बहीण जी कमेंट करते ती का नाही, त्यांनी मला असं म्हणायचं की आता सध्याची परिस्थिती बघून तुम्ही बोला, तुम्हाला जे काय बोलायचं आहे ती, नाहीतर इरेवारी तर चालतं, पण सध्याची परिस्थिती आहे काय आहे परिस्थिती काय नाही ह्याच्यानुसार तुम्ही बोला. कसं आहे माहिती आहे का, अशा परिस्थितीमध्ये आहे ना दुश्मनाला सुद्धा चांगलं बोलावं आणि चांगला आशीर्वाद द्यावा, आहे का नाही? तसं तर मग आता एक जणीचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, ती म्हणजे त्या ताईचं असं मला म्हणणं आहे की तुझं म्हणजे राजूला आणि पिंकीला आम्ही कधी वाईट बोलत नाही, पण तुझी वर्ण वर्ण जी तू माया लावते ना ही बघून आम्ही तुला वाईट बोलतो, असं ते ताईंचं म्हणणं आहे. तर असू द्या, तुम्ही मला वाईट बोलताय बोलत राहा, मी माझ्या मनापासून करते का वर्ण वर्ण करते ही माझ्या स्वामींना माहिती आहे, माझ्या परमेश्वराला माहिती आहे. आणि वर्ण वर्ण जी माया करतं ना तर ती एवढं जीवाची धडपड करत नाही, एवढं तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून सांगेन. कारण की जी वर्ण वर्ण जी माया करतात ना माणसं ती एवढं जीवाचं हलाबदा करून घेत नाही, ती पहिली गोष्ट. दुसरा विषय तुम्हाला सांगते काय यांचा म्हणजे असंच म्हणणं आहे की ते डिलिव्हरीला चाललं तरी धुणं भांडी करत होती, असं झालं तसं झालं. तर भावा बहिणींना हो का मी काम केलं ना केलं ही मी व्हिडिओमधनं दाखवणं एवढं गरजेचं दाखवलेलं नाही किंवा मला दाखवायचं पण नाही. तुम्हाला वाटतं ना मी काम करत नाही तर ठीक आहे, मी नाही काम करत, असू द्या, तुमच्या जसं तुम्हाला योग्य वाटेल ना ह्या अनुसार तुम्ही बोलू शकता. पण सध्याची परिस्थिती काय आहे ना, काय भाऊ बहीण आहेत का ती मागल्या पण इतिहासामध्ये म्हणजे जाते ती मागलं मोरलं जे काय असेल ते बोलते, तर त्या बी गोष्टी तुम्ही सांगते सध्याची परिस्थिती बघून बोलू नका, मला असंच म्हणायचं आहे भावा बहिणींनो. तर बाकी तुमची इच्छा आहे का नाही. आता तर तुम्हाला सांगते आपला आहे आनंदाचा क्षण चालली आता मी परत दवाखान्यात, राजू गेलाय.
आता हे चालली आईचं. आता आईनं ही दिली मला पिशवी भरून. मायरा काय करते?
हा?
काय करते तू?
तुम्हाला नाही नाही ना?
माहीत आईपाशी बस की तू.
नाही.
आईपाशी बस.
नाही.
तुला उद्या पप्पा घेऊन येईल. उद्या सकाळ पप्पा येणार आहे की घरी?
नाही. आ?
सकाळ पप्पा मला सोडून आहे का नाही?
हा.
मला सोडून परत सकाळ पप्पा येणार आहे घरी.
आणि मम्मी?
हा.
मम्मी?
मम्मी दवाखान्यातच आहे बाळापाशी. आणि मग ऐक की माझं, आता तू आईपाशी जेवून झोप. पप्पा उद्या सकाळी येईल घरी आणि पप्पा तुला सकाळचं मग इथं परत दवाखान्यात घेऊन येईल मम्मीकडं. असं करल. पण झोपायला तू इथं घरी झोप. हा.
नाही.
काय नाही.
मी येणार.
मग तुला कशी गारा बघ कशी गाराडते तू. मग आम्हाला काय करायचंय? तुला सांगितलेलं कळा नाहीच म्हणल्यावर. तर चला भाऊ बहिणीनं आवरून ठेवलंय, निघायचंय आपल्या. त्यात पुनम ताईचं बी फोन येत आहे मला. पुनम ताईचं सारखं फोन चालू आहे. तर चला इकडं आईचा चालला होता स्वयंपाक, पण आता काय डबा नाही घेऊन जाऊ शकत बरं का आपण. ती पण कालवणाला काय नाही म्हणत होती. काय केलंय तू?
आता उचल.
हॅलो, हां, आलो आलो येतोय. हां हां.
आता हे मला नाही येत.
तर चला भावा बहिणींना, आईच्या हातनं तुम्ही पेढं खा.
भावा बहिणींनो, ही निघा नाही बॉक्स मला.
काय की हे? तर चला भावा बहिणींना, आईच्या हात तिला काय बॉक्स खोलत नव्हता पेढ्याचा.
या का भावा बहिणींनो, या का पेड खा पेड. आजी झाली मी म्हणून पेड खा.
पेढ खा.
हा हा
आणि बऱ्याच भावा बहिणीला उत्सुकता आहे काय झालं काय नाही. पण पिंकी ही घरी आल्यानंतर ना, होय, घरप्रवेश झाल्यानंतर ना बाळाचा, बाळाच्या आईचा.
सांगू. खा पेड खा पेड.
खा पेढा.
हा देते की भावा बहिणींना पेड.
असं ठीक आहे मग. बाबा पेढं घ्या भावा बहिणींना.
तेव्हा का घ्या पेड, तुम्ही पण खावा.
खावा तुम्ही पण. वाईट बोलणाऱ्यांचा बी स्वागत आणि चांगला बोलणाऱ्यांचा बी.
सगळ्याचा स्वागत, माझ्या हातनं सगळ्याचं स्वागत.
येत्या चढ उतर भावा बहिणींना येत असतात. या पुरीला म्हणते थांब आईपाशी, पण पुरी काय थांबाना झाले.
पोरगी थांबा नाही, ही पोरगी लई इडी झाली.
जेवण नाही काय ते झोपायची बरं आईपाशी उद्या सकाळीच्या.
त्यांनी पहिल्यापासून सवय लावली तिला हिंडायची, ती पोरगी काय राहतच नाही माझ्यापाशी.
नाही.
आता दवाखान्यात कसं सगळ्यांनीच जायचं, ही पोरगी अहो बिलकुल.
नाही तर घरी कोण आणि त्यात पूनम ताईचं मला वरच्या वर सारखं फोन चालू आहे.
हं.
तर निघायचं.
आणि मी एकटीच इथं आहे आणि हिला थांब म्हणते तर आवे बी गेला वाजवाय, तो बी तिकडून आला तसाच दवाखान्यात आला तसा तिकडं वाजवाय गेला.
आव्या पण गेला.
आणि मग आता काय करायचं, तो कवा येतोय काय माहिती. मग मी तर एकटीच आहे इथं. त्या मायरूला थांब म्हणते तर मायरू काय थांबा नाही.
बरं चला भाऊ बहिणीनं, राजू भाऊ पण आलाय वाटतं. चला आता निघायचंय आपल्याला. सारखं फोन चालू आहे तर. आला का रे? चल चल पट दिस. फोन येते ते सारखं, तिला उलटे हे व्हायला लागलं ते वाटतं.
कुणाला?
पिंकीला.
अगं ते मग इंजेक्शन नव्हतं होय, ती म्हणले मळमळ होईल ते डॉक्टर.
हा ते आणि त्या बाळाला पण इंजेक्शन दिलं, ते बाळा रडतंय. हा तर चला भाऊ बहिणीनं, आता निघतोय आम्ही बाहेर. तर काय थांबा नाही, बघू आता तुझ्या पप्पाचं ऐकून जर थांबले तर.
आता जर्किंग पण नाही.
तर चला मग. आणि फक्त मला म्हणायचंय, जी तुम्ही परिस्थिती बघून बोला, मला एवढंच म्हणायचंय. Bye bye.